माहेरमध्ये आज अनेक लोक राहत आहेत, जे रस्त्यावरती राहतात त्यांच्यासाठी ही संस्था सुरू केली आहे. संस्थेच्या प्रवेशद्वाराच्या समोर ठेवलेल्या मुलांना आम्ही सांभाळलंय. मला पैशासाठी काम करायचं नाही, प्रेम हा धर्म आहे हे मानून मी कार्य करत आहे. तसेच काम समाजामध्ये व्हायला हवं, असं मत माहेर संस्थेच्या संस्थापिका आणि ज्येष्ठ समाजसेविका सिस्टर लुसी कुरियन यांनी व्यक्त केलंय. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्सच्या वतीनं सहावा आदर्श माता पुरस्कार नऱ्हे येथील प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर सभागृहामध्ये प्रदान करण्यात आला. यावेळी मुंबईच्या पोलीस उपायुक्त अश्विनी सानप, महाराष्ट्र राज्याचे मृद आणि जलसंधारण मुख्य सचिव सुनील चव्हाण, सिद्धिविनायक ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राजेश सांकला, तसेच कर्नल महादेव घुगे, राहुल जगताप, पूजा पारगे, प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर आदी व्यासपीठावरती उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे मृद आणि जलसंधारण मुख्य सचिव सुनील चव्हाण यांच्या मातोश्री सुशीला चव्हाण, पुण्याचे माजी महापौर प्रशांत जगताप यांच्या मातोश्री रत्नप्रभा जगताप आणि सिद्धिविनायक ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राजेश सांकला यांच्या मातोश्री प्रमिला सांकला यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी साडी, श्रीफळ, पुणेरी पगडी, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र असं पुरस्काराचं स्वरूप आहे. पुरस्काराचं यंदाचं हे सहावं वर्ष आहे. संस्थेच्या खजिनदार सुरेखा सुधाकरराव जाधवर यांच्या वाढदिवसानिमित्त हा विशेष सोहळा आयोजित करण्यात आला होता.
Ask all of you, बच्चों, जब तुमको टाइम मिलेगा माहेर देखने के लिए आना. हम लोग सब सोचेंगे, मेरा माँ को मैं रोड पर नहीं दे लेंगे, माहेर संस्था साथी क्यों खड़ा रहेंगे? क्योंकि माहेर में आज दो हज़ार छह सौ लोग रहता है. एक संस्था ने सिक्स सेवेंटी हाउसेस क्यों मैं को खोलना पड़ा? क्यों? Because they were on the road. जो रोड में है उनको मैं उठाते के संभालते हैं. बच्चे लोग नहीं है संभालने के लिए. पागल हो गया माँ, उसको उधर रोड पर, पागल हो गया बाप, रोड पर है, उनको मैंने उठाता है. बच्चे लोग भीख मांगते हैं, वो बच्चे को मैंने उठाता है. जो बच्चे को रोड पर छोड़ दिया, गेट के सामने, मेरे मेरे गेट के सामने रख के चले गया, क्यों? लड़की है, वो लड़की को मैं संभालती हूँ. It's not my, मैं शादी नहीं किया और मेरे को कोई तो भी कल एक बच्चे मैंने एक संस्था में गया, मेरे को पूछा, दीदी आपको क्या सैलरी मिलते हैं? बच्चों मेरे को सैलरी नहीं चाहिए, मैं सैलरी के लिए काम नहीं, शादी नहीं किया, किसके लिए मैं जमा करूँ? ओके, I am doing. मेरे को माहेर खाना देता है, रहने के लिए थोड़ा एक बेड मिला है, मैं खुश हूँ. मेरे को पैसा के लिए काम नहीं करने के, मेरे दिल से मेरे को काम करने के.
आप सबको I have kept love is my religion बोलेगा तो प्यार से मेरे को सबको संभालना, यही मेरा ये है, दूसरा कुछ नहीं है। So whenever you are free, please come to Maher sir, please. Thank you so much and I ask you to visit Maher. Thank you so much.
झालेला असणार आहेत म्हणून ते या ठिकाणी नाहीये. आज तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी सुद्धा तुझा नवरा तुला वेळ देऊ शकत नाही. या ठिकाणी दिवस दिवस आपलं बोलणं होत नसेल, दिवस दिवस आपण भेटू शकत नसू, जेवण आपली दिवस दिवस होत नसतील, परंतु काही लोकांना एक्सप्रेशन्स देता येतात, काही लोक एक्सप्रेशन्स मध्ये या सगळ्या गोष्टी सांगू शकत नाही. परंतु आई नसल्यावरती काय भावना असती ते त्या चार तासांमध्ये ऑपरेशनच्या पिरियडमध्ये मी आणि बाबांनी अत्यंत जवळून त्या ठिकाणी पाहिली. त्याच्यामुळे मी एकच गोष्ट आईला सांगू शकतो आणि ती म्हणजे की आईसाठी काय लिहू, आईसाठी कसे लिहू, आईसाठी पुरते एवढी श-, एवढे शब्द नाहीत कुठे, आईवरती लिहिण्यास इतपत नाही माझे व्यक्तित्व मोठे. जीवन हे शेत तर आई म्हणजे विहीर, जीवन ही नौका तर आई म्हणजे तीर, जीवन ही शाळा तर आई म्हणजे, आई म्हणजे पाटी, जीवन हे काम तर आई म्हणजे सुट्टी, आई म्हणजे मंदिराचा उंच उंच कळस, आई म्हणजे अंगात अंगणातली पवित्र तुळस, आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतवाणी, आई म्हणजे वाळवंटात यावं असं थंडगार पाणी, आई म्हणजे आरतीत वाजणारी अशी लयबद्ध टाळी, आई म्हणजे वेदनेनंतरची पहिली आरोळी, स्वामी तिन्ही जगांचा, आई विना भिकारी.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.